जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C बेंग्लोर यशवंतपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव. आज गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे बेंगलोरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बहात्तर पिशवी कांदा आवक आली होती. पैकी महाराष्ट्रामधील कांद्याला ओव्हर साईज काही निवडक वकले चार हजार आठशे ते पाच हजार रुपयापर्यंत विकली गेली, तर गोळे कांदे चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये असा बाजारभाव होता. मोक्कल साईज चार हजार तीनशे चार हजार पाचशे रुपये, मीडियम साईज चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, गोल्टा तीन हजार सातशे तीन हजार नऊशे रुपये असा बाजारभाव होता. बिल्टी चार हजार पाचशे चार हजार सहाशे रुपये, चोपडे डॅमेज कांदे अठराशे पंचवीसशे ते तेहतीसशे रुपयापर्यंत विकले गेले. नवीन कांदे दहा टक्के आवक होती. बाजारभाव काही लॉट चार हजार तीनशे रुपयापर्यंत विकले गेले, तर मोक्कल साईज चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, मीडियम तीन हजार आठशे चार हजार रुपये, गोल्टा तीन हजार पाचशे तीन हजार आठशे, गोल्टी दोन हजार सहाशे तीन हजार रुपये, पिंकले म्हणजे लांबडे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये असा बाजारभाव होता. तर डॅमेज नव्वद टक्के, नवीनमध्ये एक हजार ते तीन हजार असा बाजारभाव होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की.